साहेब काय सांगा प्रजासत्ताक दिन आता उत्साहात पार पडलेला आहे आ, मी सर्व देशवासियांना प्रजासत्ताक दिनाचा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे अपेक्षा करतो की येणाऱ्या वर्षामध्ये ज्याप्रमाणे मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये या देशांनी जे तरक्की केलेली आहे आपण एक बंधुभाव म्हणून या देशामध्ये राहिलेले आहे तेच परिस्थिती येणाऱ्या वर्षामध्ये निर्माण हो वर्षा हीच इच्छा आहे भाषण करताना असं सांगितलं आहे की प्र आज प्रजासत्ताक दिन आहे सर्वांनी मतदान करावा आणि आपला योग्य जो उमेदवार तो निवडून आणावा पालकमंत्र्यांचं भाषण जेव्हा मी ऐकत होतो तर त्यांनी हे पण सांगायला पाहिजे होतं की त्यांनी काय काय केलेले आहे त्यांनी काय काय नाही केलेले आहे ते पण सांगायला पाहिजे होतं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं होतं की मार्च दोन हजार बावीसपर्यंत या देशामध्ये हर बेघरांना घर मिळणार आहे या चुनावी क्षेत्रामध्ये त्यांचा चुनाव जे पालकमंत्री आहे एकही बेरोज बेघरांना बे एक घर मिळालेला नाही आहे साठ हजार लोक त्याची वाट बघत आहे मग कशा खोटं बोलायचं आजही या शहरामध्ये सात सात दिवसानंतर पाणी येतं याच्या बाबतीतही बोलायला पाहिजे होतो एक हजार एकशे शेतकऱ्यांनी मराठवाड्यामध्ये एकट्या मराठवाड्यामध्ये एका वर्षामध्ये आत्महत्या केलेली आहे तर हे पण खरी परिस्थिती जे आहे याच्या बाबतीतही त्यांनी बोलायला पाहिजे होतं फक्त आपली पीठ थपथपायची आणि काय चांगलं काम केलेले आहे हे सामान्य माणसांशी आहे हे आहे तुम्ही हे चांगलं काम केलं असतं तर मला नाही वाटतं की तुम्हाला या स्टेजवर उभं राहून तुम्हाला मतदानाची भीक मागण्याची वेळ आली असती रामराज्य सुरू रामराज्याला सुरुवात झालेलं आहे असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे भाषण खऱ्या अर्थानं रामराज्य या देशामध्ये जेव्हा येईल जेव्हा नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीचे सरकार या देशामध्ये जाईल

काय आहे की सरकारने सर्व काही प्रयत्न केले की मनोज जरांगे आणि त्यांच्यासोबत येणारा लाखोंच्या संख्येने जे मराठा बांधव तिथे मुंबईला जाणार होते त्यांना कशा थांबवता येईल आणि त्याचाच एक प्रकार म्हणून मीरा भयंकर पासून आपण मुंबईमध्ये दंगल घडू शकतो का आणि दंगल घडवून आपण तिथे कर्फ्यू लावून त्यांना काही कारण देऊ की ते नाही आता तुम्ही मुंबईला येऊ शकता नाही मनोज जरांगेचा मी खूप आदर या कारणाने करतो की एका छोटासा गावाशा एका साधारण माणूस एका सामान्य माणूस त्याची ताकद काय आहे त्यांनी हे ठरवून दाखवलेली आहे आणि लोकांनी एक मेसेज दिलेला आहे की आमचा विश्वास लोकप्रतिनिधी पॉलिटिशियन्सवर आता संपलेला आहे म्हणून ओव्हरनाईट एका रात्रीमध्ये एका सामान्य माणसाला कशा आपण हिरो करता येईल का केलं त्यांनी की त्याची प्रामाणिकता होती त्याचं जे िटी ऑनेस्टी आणि कमिटमेंट होता की माझ्या समाजासाठी मी हे लढत आहे म्हणून त्या कमिटमेंट आणि त्या ऑनेस्टी जे होती त्याची संख्येने म्हणून मी करतो पार्टी नरेंद्र मोदी पासून भारतीय जनता पार्टीचे सगळे नेतेही महाराष्ट्रामध्ये आले तर इतकी भीड इकट्ठा करण्याची ताकद त्यांच्यामध्येही नाही आहे जितकी मनोज जरंग्यांनी करून दाखवलेली आहे का आणि कसं प्रकारे दाबलं जात नक्की त्यांना काय आहे की त्यांना काही द्यायचं नाही आहे फक्त पुन्हा यायचं चर्चा करायची वेळ मागून घ्यायचं आहे कशाला तुम्हाला भेटायचं आहे त्यांना तुमच्याकडे सरकार आहे निर्णय द्या ना द्यायचा असेल तर द्या नाही द्यायचे असेल तर सांगा पुन्हा जाऊन तेच तेच चर्चा करणार आहे आणि अनेक वर्षापासून त्यांची मागणी आहे ना मग का आपण असा उडवाओवीचं उत्तर देत आहे त्यांना फक्त टाईम बाय करायचा आहे कुठपर्यंत करायचं आहे की त्यांना माहीत आहे की एका महिन्यानंतर आपल्याला आचारसंहिता लागणार आहे मग हेच उदाहरण हे देणार आहे एक्सक्यूज की आता आचारसंहिता लागलेली आहे पुन्हा आमची सरकार येईल तर आम्ही तुम्हाला असं करू तसं करू ते फक्त टाईम बाईंग एक्सरसाइज करत आहे आणि पूर्ण मराठा समाज जे महाराष्ट्राचा आहे त्यांना उल्लू बनवण्याचा धंदा हे सरकार करत आहे वातावरण काय आहे की लोक ही इतकं त्रस्त झालेले आहे की त्यांना काहीतरी अपेक्षा आहे की तुम्ही एका साईडला म्हणतो नाही आमची इच्छा आहे देण्याची मग कोणी थांबवलं केंद्रामध्ये तुम्हाला तुमची सरकार आहे राज्यामध्ये तुमची सरकार आहे ज्या महिलांना पन्नास टक्के आरक्षण देण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी पाच दिवसाचा विशेष अधिवेशन बोलवलं होतं पाच दिवसाचं विशेष अधिवेशन ते दोन हजार चोवीसला नाही देणार महिलांना दोन हजार उनतीसलाही नाही देणार ते महिलांना आरक्षण मग हे मराठ्यांसाठी आपण काय दोन दिवसाचा विशेष अधिवेशन बोलवत नाही आणि घ्या निर्णय सरकारच्या मनामध्ये इच्छा असेल तर एका देशामध्ये ते निर्णय घेऊ शकत पण त्यांची इच्छा नाही आहे म्हणून हे सगळंचे धंदे सुरू आहे धन्यवाद देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका